नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राजेश निहारे स्वागत करत आहे तुमचं युनिक करिअर अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो बघा, मागील काही लेक्चर पासून आपण पोलीस भरती पी I Q series या चॅनलच्या माध्यमातून चालू करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज बघा मी तुम्हाला एक टॉपिक घेऊन आलेलो आहे ज्याचं नाव आहे प्रशासकीय विभाग, जो तुम्हाला महाराष्ट्र भूगोलमध्ये अतिशय महत्वाचा टॉपिक राहणार आहे. मागच्या काही वर्षाच्या पीवायक्यूचा अनालिसिस केला असता तुम्हाला याच्यातले कोणते कोणते प्रश्न तयार होऊ शकतात, जिल्हा काय, तालुके काय, प्रशासकीय विभाग कोणते आहे, सर्वात मोठा, सर्वात लहान, अशा वेगवेगळ्या स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला या टॉपिकला बनलेला दिसतील. त्यामुळे बघा हा टॉपिक आपण डिटेलमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करू, ज्या माध्यमातून बघा यावर येणारा एकही प्रश्न तुम्हाला चुकणार नाही. तुम्ही या व्हिडिओला कंटिन्यू शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा. लास्टमध्ये तुम्हाला जाणवेल की यावर कसाही प्रश्न आला तरी तो तुमचा चुकणार नाही. तर चला मित्रांनो सुरू करूया आजचा टॉपिक आपला, ज्याचं नाव आहे प्रशासकीय विभाग. पुढे चला बघा, हा टॉपिक जो आहे ना तुम्हाला महाराष्ट्र भूगोलचा विचार केला तर अतिशय महत्वाचा टॉपिक पैकी एक राहणार आहे आपला प्रशासकीय विभाग. याला दरवर्षी जे आहे वेगवेगळ्या प्रकारे प्रश्न तुम्हाला विचारले जातात आणि ते कोणते प्रश्न आहे, कशा प्रकारचे आहे, कशा प्रकारे आपण त्याला कव्हर करू शकतो हे तुम्हाला याच्यानंतर कळणार. बघा ज्यावेळेस आपल्या राज्याची स्थापना झालेली आहे म्हणजे एक मे एकोणीसशे साठ, त्यावेळेस जर विचार केला तर लक्षात ठेवा महाराष्ट्रात चार प्रशासकीय विभाग जे आहेत त्या काळात राहिलेले होते. म्हणजे एक मे एकोणीसशे साठ ला आपल्या राज्यात फक्त चार प्रशासकीय विभाग होते. प्रशासकीय विभाग तुम्हाला माहित आहे, प्रशासनाच्या सोयीसाठी पाडलेले विभाग म्हणजे प्रशासकीय विभाग. सुरुवातीला होते चार आणि सध्या म्हणजे आज जर विचार करतो म्हटलं तर आपल्या इथे लक्षात ठेवा सहा प्रशासकीय विभाग राहणार आहे, ज्यामध्ये नव्याने दोन वाढले आहे. दोन कोणते लक्ष द्या इकडे बघा. पहिला जो आलाय मित्रांनो तो आहे नाशिक आणि दुसरा आहे अमरावती. हे दोन नवीन प्रशासकीय विभाग जे आहे आपल्या इथे वाढलेले आहे. म्हणून आता सध्या आपल्या इथे प्रशासकीय विभाग जर विचार करा सहा प्रशासकीय विभाग जे आहे ते महाराष्ट्र राज्यामध्ये राहणार आहे. आता सहा मध्ये बघा पहिल्यांदा क्षेत्रफळानुसार यांचा क्रम जो आहे तो बघण्याचा प्रयत्न करू. बघा पहिला आहे औरंगाबाद, ज्याला आता नवीन नाव आलेलं आहे छत्रपती संभाजीनगर, लक्षात ठेवायचं आहे. दुसरा आहे नाशिक, तिसरा जर म्हटलं तुम्हाला पुणे, चौथा आहे नागपूर, पाचवा आहे अमरावती आणि लास्ट मध्ये आहे कोकण. त्याचा क्रम लक्षात ठेवा पहिल्यांदा औरंगाबाद, नाशिक, पुणे, पहिले तीन आहे लक्षात इकडे बघा औरंगाबाद, नाशिक, पुणे, त्यानंतर आहे नागपूर, अमरावती, कोकण. या प्रकारे बघा महाराष्ट्रात सहा प्रशासकीय विभाग जे आहे सध्याच्या कंडिशनला राहणार आहे. सुरुवातीला चार, आता आहे सहा, वाढले होते दोन, नाशिक आणि अमरावती. सहा कोणते बघा पहिल्यांदा औरंगाबाद, लक्षात घ्या महाराष्ट्रातला क्षेत्रफळाने सर्वात मोठा जर कोणता प्रशासकीय विभाग आहे लक्षात ठेवा औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर. हा लक्षात घ्यायचा आपल्याला सर्वात मोठा प्रशासकीय विभाग जर राहणार आहे तो राहणार आहे औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर. आणि जर तुम्हाला विचारलं की महाराष्ट्रातला क्षेत्रफळाने सर्वात लहान जर म्हटलं तर लक्षात ठेवा सर्वात लहान जो आपला प्रशासकीय विभाग राहणार आहे मित्रांनो तो आहे कोकण. तर सर्वात मोठा औरंगाबाद, सर्वात लहान कोकण. आणि हा जो क्रम आहे लक्षात ठेवायचा आपल्याला, हा क्षेत्रफळाने उतरता क्रम राहणार आहे. याचा अर्थ बघा सर्वात मोठा औरंगाबाद, नंबर दोन नाशिक, तिसरा आहे पुणे, चौथा आहे नागपूर, पाचवा आहे अमरावती आणि लास्ट मध्ये आपला सर्वात लहान जो प्रशासकीय विभाग राहणार आहे तो आहे कोकण. या प्रकारे बघा सहा जे प्रशासकीय विभाग आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. मॅपकडे बघा तुम्हाला इकडून जर होतं बघा पहिला जो आहे हा नागपूर, नागपूरला लागूनच इथे लक्ष द्या आपल्याला अमरावती, अमरावतीच्या बाजूला बघा आहे औरंगाबाद, औरंगाबादच्या वरती बघा इथे आहे नाशिक, नाशिकच्या जर खाली तुम्ही याल हा पुणे आणि पुणेच्या बाजूला लक्षात ठेवा सहावा जो प्रशासकीय विभाग आपल्याला दिसत आहे तो आहे कोकण. एक प्रश्न बघा तुम्हाला एमपीएससी ला सुद्धा विचारण्यात आलेला होता का मॅप मध्ये हे डायग्राम देऊन विचारले की हा कोणता प्रशासकीय विभाग आहे. लक्षात ठेवा इथे बघा हे डायनासोर सारखं चित्र बनते आणि याला पाठीमागे शेपटी बघा, हे शेपटी सुद्धा तुम्हाला दिसणार आहे. तर डायनासोर सारखा आणि जर शेपटी असेल दोन पाय पुढे करून तर लक्षात ठेवा हा जो आहे तो राहणार आहे औरंगाबाद. तर औरंगाबाद प्रशासकीय विभाग राहणार आहे. सहा प्रशासकीय विभाग जे आहे सध्या आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. क्लिअर आहे इथपर्यंत? पुढे चला आता बघा पुढे जर आपण जाण्याचा प्रयत्न करू लक्षात घ्या पुढच्या इथे लक्षात घ्या आपल्या इथे बघा सहा प्रशासकीय विभाग मी तुम्हाला सांगितलेला आहे. यावर कधी कधी प्रश्न पडते का तालुक्यांची संख्या कोणत्या प्रशासकीय विभागात किती आहे, जिल्हे किती आहे, तालुके किती आहे, ते तुम्हाला माहित असणं जरुरी आहे. याला खूप वेळा प्रश्न आतापर्यंत येऊन गेलेला आहे. लक्ष द्या पहिल्यांदा सर्वात पहिले आपण पहिले बघू तालुक्याच्या संख्येनुसार जर म्हटलं तर आपले प्रशासकीय विभाग लक्षात ठेवा तालुक्यांच्या संख्येनुसार प्रशासकीय विभाग याची ट्रिक आहे बघा और नापू अन्नाको. लक्षात ठेवा काय म्हटलं म्हणाला और नापू अन्नाको आपली ट्रिक राहणार आहे तालुक्याच्या संख्येनुसार. लक्ष द्या इकडे ना बघा और नापू अन्नाको. पहिले बघा और वरून आहे औरंगाबाद, नावरून आहे नागपूर, कोवरून आहे पुणे, अवरून आहे अमरावती, नावरून आहे नाशिक आणि लास्ट मध्ये आहे कोकण. ट्रिक बनली आपली और नापू अन्नाको. आता इकडे लक्ष द्या बघा सर्वाधिक तालुक्याची संख्या जर कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये आहे तर तो लक्षात ठेवा औरंगाबाद, ज्याला म्हटलं आपण छत्रपती संभाजीनगर. शहात्तर तालुके आपल्याला या प्रशासकीय विभागामध्ये आढळतात औरंगाबाद. नागपूरमध्ये बघा दुसरा आहे चौसष्ट, म्हणजे बघा औरंगाबाद शहात्तर, नागपूर आहे चौसष्ट. त्यानंतर पुणे, अमरावती, नाशिक तीन आहे बघा, पहिल्या नंबरला पुणे, त्यानंतर अमरावती, त्यानंतर नाशिक आहे अठ्ठावन्न, छप्पन, चौपन्न. याच्यामध्ये तुम्ही ऑब्झर्व करा बघा दोन दोनचा फरक आहे, अठ्ठावन्न, छप्पन, चौपन्न. इथे पुणेमध्ये अठ्ठावन्न, अमरावती छप्पन, नाशिक आहे चौपन्न. आणि कोकणमध्ये लक्षात ठेवा मित्रांनो सर्वात कमी तालुके कोकणामध्ये आहे पन्नास. तुम्हाला आतापर्यंत चार ते पाच वेळा प्रश्न येऊन गेलेला आहे.
का सर्वाधिक तालुके असणारा विभाग कोणता, सर्वात कमी तालुके असणारा विभाग कोणता, अमरावती प्रशासकीय विभागात किती तालुके आहेत, हे तालुके तुम्हाला माहित असणं जरुरी आहे. बघा इथे औरंगाबाद शहात्तर, नागपूर आहे चौसष्ट, म्हणजे दोन दोन फरक आले आहे. पुणे, अमरावती, नाशिक अठ्ठावन्न, छप्पन, चौपन्न आणि कोकणामध्ये लक्षात ठेवा पन्नास. म्हणजे तुम्हाला लक्षात घ्या, सर्वाधिक तालुके असणारा प्रशासकीय विभाग म्हटलं तर औरंगाबाद, ज्याला म्हणतो छत्रपती संभाजीनगर, आणि सर्वात कमी जर विचारला कोकण, कोकणामध्ये फक्त लक्षात ठेवा पन्नास तालुके आपल्याला आढळणार आहे. ट्रिक होती याची और नापू अन्ना को. बघा इकडे काय म्हटलं मला, और नापू अन्ना को. एक पॉईंट क्लिअर झाला. तालुक्याच्या संख्येनुसार प्रशासकीय विभाग, सर्वाधिक औरंगाबाद, सर्वात कमी कोकण. पुढे बघा जिल्हे. जिल्ह्यावर सुद्धा मित्रांनो दोन ते तीन वेळा आतापर्यंत प्रश्न आलेला आहे. औरंगाबाद किंवा छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्ह्यांची संख्या किती, कोकणात किती, नागपूरमध्ये किती, अमरावती किती, माहित पाहिजे. बघा इकडे लक्ष द्या, औरंगाबाद ज्याला छत्रपती संभाजीनगर आपण म्हणणार, इथे जे जिल्हे आहेत ते लक्षात ठेवा आठ. औरंगाबाद प्रशासकीय विभागामध्ये आठ. कोकणमध्ये जेव्हा आपण जिथे सर्वात कमी तालुके आहेत तिथे आहे जिल्हे सात. औरंगाबाद आठ, कोकणामध्ये सात. नागपूर जर प्रशासकीय विभागामध्ये जाऊ तर लक्षात घ्या नागपूरमध्ये आपल्याला सहा जिल्हे जे आहेत ते नागपूर प्रशासकीय विभागामध्ये आढळणार आहे, सहा. तर लक्ष द्या इकडे, औरंगाबाद आठ, कोकणामध्ये सात, नागपूर आहे सहा. आता उरले तीन, त्यात आहे पुणे, अमरावती, नाशिक. तिन्ही ठिकाणी लक्षात ठेवा पाच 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 जे आहे जिल्ह्याची संख्या तीन प्रशासकीय विभागामध्ये आढळणार आहे. पहिला होता पुणे, दुसरा अमरावती आणि तिसरा नाशिक. पुणे, अमरावती आणि नाशिक या तीनही प्रशासकीय विभागामध्ये पाच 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 जिल्हे राहणार आहे. लक्ष इकडे बघा, औरंगाबाद आठ, कोकणामध्ये सात, नागपूर आहे आपले सहा, उरले बघा पुणे, अमरावती आणि नाशिक तिन्ही ठिकाणी पाच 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 जिल्हे आपल्याला आढळणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, तालुक्याच्या संख्येमध्ये तुम्हाला माहित असायला पाहिजे का तुम्ही तालुक्याची संख्या एवढ्या ऑब्झर्व करा. बघा सहा चार आठ सहा चार झिरो, एकही संख्या ऑड नंबर नाही. म्हणजे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे सगळ्या समसंख्या आहे, विषम संख्या एकही तालुक्याच्या संख्येमध्ये आलेली नाहीये. त्यामुळे जर कधी ऑप्शनला तुम्हाला बघा तालुक्याच्या संख्येमध्ये विषम संख्या आली, डायरेक्ट ते ऑप्शन कट करायचं आहे, का हे येणार नाही. विषम संख्या तुम्हाला एकाही तालुक्याच्या संख्येमध्ये दिसत नाहीये सहा विभागामध्ये, म्हणून जर कुठे तुम्हाला विषम संख्या दिसत आहे त्याला कट करून टाका आणि विषम संख्या कट करून उरलेल्या ऑप्शन पैकी तुम्ही त्याला चूज करू शकता. तर या प्रकारे सुद्धा तुम्हाला हा प्रश्नाला अटेम्प्ट करता येते. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे का आपल्याला प्रशासकीय विभाग तालुक्याच्या संख्येनुसार आणि जिल्ह्याच्या संख्येनुसार सुद्धा आपल्याला लक्षात ठेवता येणार आहे. पुढे चला, पुढे बघा आता प्रशासकीय विभाग आपल्याला जिल्ह्यानुसार तुम्हाला लक्षात ठेवायचं, या ट्रिक माहित असणं जरुरी आहे. प्रश्न विचारते का हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागात आहे, यांचा क्रम लावा, सर्वात मोठा कोणता किंवा एखाद्या प्रशासकीय विभागातला सर्वात लहान जिल्हा कोणता. जर असा प्रश्न आला तुम्हाला तो प्रश्न सॉल्व्ह करता आला पाहिजे. आता लक्ष द्या, I am P I महत्वाचा आहे. बघा, पहिला जो आपला प्रशासकीय विभाग आहे औरंगाबाद, ज्याचं नाव झालं आहे छत्रपती संभाजीनगर. यामध्ये जिल्हे सांगितले तुम्हाला आठ जिल्हे आपल्याला इथे आढळणार आहे. कोणते बघा, याची ट्रिक सांगतो तुम्हाला, आठ जिल्हे कशा प्रकारे लक्षात ठेवायचे आहे. बघा ट्रिक म्हणली रे, बिना औजा उला पाही. लक्ष द्या इकडे, काय म्हटलं तुम्हाला, बिना औजा उला पाई. मनसर म्हणतो बघा इथे लक्षात ठेवा, बिना औजा उला पाई. लक्षात घ्या, बी वरून बीड, नावरून आहे नांदेड, औरवरून आहे औरंगाबाद, जावरून आहे जालना, वरून लक्षात घ्या उस्मानाबाद, लावरून आपल्याला आहे लातूर, प वरून आलेला लक्षात ठेवा मित्रांनो परभणी, आणि ही वरून लास्ट मध्ये आलेला आहे हिंगोली. ट्रिक सांगितली तुम्हाला, बिना औजा उला पाई हे औरंगाबाद प्रशासकीय विभागातील मित्रांनो आठ जिल्हे राहणार आहे, बिना औजा उला पाई. आता इथे लक्ष द्या बघा, कधी कधी प्रश्न असाही तुम्हाला येऊ शकते की औरंगाबाद विभागातला सर्वात मोठा आणि सर्वात लहान जिल्हा कोणता. आता हा किचकट प्रश्न आहे, कठीण स्वरूपाचा प्रश्न आहे, पण तुम्ही जर एक्झॅक्ट बघाल तर तुम्हाला हा प्रश्न इझिली आता सॉल्व्ह करता येते. लक्ष द्या इकडे बघा, औरंगाबाद विभागातला सर्वात मोठा जिल्हा जर क्षेत्रफळाने विचारला तर लक्षात ठेवा बीड, आणि सर्वात लहान जर तुम्हाला विचारला तर हिंगोली. सर्वात मोठा बीड, सर्वात लहान हिंगोली. असे प्रश्न आले नाही पण विचारले जाऊ शकतात. एमपीएससी विचारते का या प्रशासकीय विभागातला सर्वात मोठा आणि सर्वात लहान जिल्हा कोणता, किंवा या प्रशासकीय विभागातील क्षेत्रफळानुसार जिल्ह्यांचा क्रम लावा. हा कठीण प्रश्न आहे, हा तुम्हाला येणार, लक्षात ठेवा. तुम्ही जरा लेक्चरला कंटिन्यू बघा, तुम्ही सगळे प्रश्न इथे सॉल्व्ह करू शकतात, लक्षात घ्यायचा आहे. औरंगाबाद मध्ये सर्वात मोठा म्हटलं तर बीड, सर्वात लहान आहे हिंगोली, आणि हा क्रम लक्षात ठेवा तुम्हाला क्षेत्रफळानुसार उतरत उतरत आपण खाली चाललेला आहोत. म्हणजे बघा, बीड नंतर नांदेड, नांदेड नंतर औरंगाबाद, नंतर आहे जालना, त्यानंतर उस्मानाबाद, नंतर आहे लातूर, त्यानंतर परभणी, आणि सर्वात लहान औरंगाबाद प्रशासकीय विभागमध्ये लक्षात ठेवा हिंगोली नावाचा जिल्हा राहणार आहे. तर सर्वात मोठा बीड, सर्वात लहान हिंगोली. ट्रिक होती बिना औजा उला पाई. किती जिल्हे म्हटलं तुम्हाला तर आठ औरंगाबाद प्रशासकीय विभागामध्ये राहणार आहे. पुढे चला बघा, दुसरा जो आपला प्रशासकीय विभाग आहे मित्रांनो तो आहे नाशिक, आणि नाशिक मध्ये जिल्हे माहिती आहे तुम्हाला, पाच जिल्हे नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये आढळणार आहे. किती म्हटलं तर पाच. याची ट्रिक बघा काय, अनाज धुन खा. लक्षात ठेवा, याला काय म्हणाला, अनाज धुन खा ही आपली ट्रिक राहणार आहे नाशिक प्रशासकीय विभागाची, अनाज धुन खा. लक्ष इकडे बघा, पहिल्यांदा अ वरून जो आलेला आहे तो मित्रांनो तो आहे अहमदनगर. आता नवीन नाव त्याचं अहिल्यानगर. नावरून आहे नाशिक, ज वरून जळगाव, ध वरून आहे धुळे आणि न वरून आहे नंदुरबार. आता इथे सुद्धा तुम्हाला प्रश्न येणार का नाशिक विभागातला सर्वात मोठा आणि सर्वात लहान जिल्हा कोणता? तर सर्वात मोठा राहणार आहे अहमदनगर आणि सर्वात लहान जर विचारला तर नंदुरबार. कारण की नंदुरबार तुम्हाला माहित आहे नाशिक विभागातला सर्वात लहान जिल्हा नंदुरबार, सर्वात मोठा अहमदनगर. आणि क्रमाने आलं तर बघा सर्वात मोठा अहमदनगर, त्यापेक्षा लहान नाशिक, नंतर जळगाव, नंतर धुळे, त्यानंतर नंदुरबार. म्हणून सर्वात मोठा अहमदनगर, सर्वात लहान नंदुरबार. ट्रिक होती अनाज धुन खा. रिपीट करा, काय म्हणलेला? अनाज धुन खा. औरंगाबादची ट्रिक होती बिना औजा उला पाई. नाशिक मध्ये लक्षात घ्या अनाज धुन खा. आता आलो पुणे. पुणेची ट्रिक बघा तुम्हाला, अरे पी ट्रिपल एस के. पुणे मध्ये सुद्धा लक्षात ठेवा पाच जिल्हे पुणे प्रशासकीय विभागामध्ये आपल्याला आढळणार आहे. जिल्हे म्हटलं तर पाच, कोणते लक्ष द्या इकडे बघा. ट्रिक याची पी ट्रिपल एस के. इकडे बघा काय म्हणलेला P triple S K. P वरून आला पुणे, एस वरून आहे सोलापूर, त्यानंतर सातारा, त्यानंतर सांगली आणि लास्ट मध्ये कोल्हापूर. पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर. इथे सुद्धा लक्षात ठेवा सर्वात मोठा पुणे, सर्वात लहान जर आपल्याला विचारलं तर लक्षात ठेवा मित्रांनो कोल्हापूर हा जिल्हा पुणे विभागातला सर्वात लहान जिल्हा राहणार आहे. तर त्यामुळे बघा सर्वात मोठा पुणे, सर्वात लहान कोल्हापूर आणि हा सुद्धा आपला क्षेत्रफळानुसार उतरता क्रम जिल्ह्यानुसार राहणार आहे. तीन विभाग झाले बघा इकडे. पहिल्यांदा औरंगाबाद मध्ये आठ जिल्हे आहे, सर्वात मोठा बीड, सर्वात लहान हिंगोली. ट्रिक होती बिना औजा उला पाई. नाशिक मध्ये जिल्हे आहे पाच, ट्रिक होती याची अनाज धुनका, सर्वात मोठा अहमदनगर किंवा अहिल्यानगर म्हणतो त्याला, सर्वात लहान नंदुरबार. पुणेमध्ये आलो तर ते होते आपले पाच, त्यामध्ये बघा याची ट्रिक आहे पी ट्रिपल एस के, सर्वात मोठा पुणे, सर्वात लहान कोल्हापूर. लक्षात ठेवायचं आहे सर्वात मोठा पुणे आणि सर्वात लहान कोल्हापूर नावाचा जिल्हा जो आहे पुणे प्रशासकीय विभागामध्ये राहणार आहे. तर तीन प्रशासकीय विभाग आपण कव्हर केले. पुढे बघा चौथा आपला प्रशासकीय विभाग आहे मित्रांनो बघा नागपूर. नागपूरमध्ये तुम्हाला माहित आहे जिल्हे जर म्हटलं तर सहा जिल्हे आपल्याला नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये आढळतात. जिल्हे विचारले तर सहा, कोणते बघा इकडे. याची ट्रिक आहे भगोवा नाचग. बघा ट्रिक काय म्हटलेला भगोवा नाचग, भगोवा नाचग. बघा भ वरून भंडारा, गो वरून आहे गोंदिया, व वरून आहे वर्धा, ना वरून आहे नागपूर, च वरून आहे चंद्रपूर आणि ग वरून लक्षात ठेवा गडचिरोली. ट्रिक बनली भगोवा नाचग. आता इथे लक्ष द्या बघा नागपूर प्रशासकीय विभागामध्ये तुम्हाला जिल्हे सांगितले आहे सहा, लक्षात घ्यायचा आहे. त्या सहा मध्ये बघा सर्वात मोठा जर जिल्हा म्हटलं तो राहणार आहे गडचिरोली आणि सर्वात लहान जर जिल्हा म्हटलं तो आहे भंडारा. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे, खालून आपल्याला वरती जायचं आहे. आता पण वरून खाली येतो तर सगळ्या याच्यामध्ये आपण आता आपण खालून वरती जाणार आहे. बघा खाली सर्वात मोठा गडचिरोली, वरती वरती चालू लक्षात ठेवायचं आहे. बघा सर्वात मोठा गडचिरोली, त्यानंतर आहे चंद्रपूर, त्यानंतर आहे नागपूर, त्यानंतर आहे वर्धा, त्यानंतर आहे गोंदिया आणि सर्वात लहान आपल्याला राहणार आहे भंडारा. म्हणजे याचा अर्थ समजून घ्या, नागपूर प्रशासकीय विभागातला सर्वात मोठा जिल्हा गडचिरोली क्षेत्रफळाने आणि सर्वात लहान जर म्हटलं तर भंडारा जो जिल्हा आपला सर्वात लहान राहणार आहे. एकूण जिल्हे म्हटलं तर सहा. ट्रिक होती याची मित्रांनो, भगोवा नाचग, तेच ट्रिक तुम्हाला राहणार आहे, लक्षात ठेवा. पुढे आलो आपण बघा नेक्स्ट जो आपला प्रशासकीय विभाग आहे तो आहे अमरावती. आणि अमरावती प्रशासकीय विभागात मित्रांनो आपल्याला पाच जिल्हे जे आहे या प्रशासकीय विभागामध्ये आढळतात. जिल्हे म्हटलं तर पाच, कोणते लक्ष द्या बघा. ट्रिक आहे या बा वा, वन्सर म्हणा, काय म्हणाला या बा वा. इथे बघा वाय वरून आलेला आहे यवतमाळ, ए वरून आलेला आहे अमरावती, बी वरून आलेला आहे बुलढाणा, ए वरून आलेला आहे अकोला आणि लास्ट मध्ये बघा वा वरून जर तुम्हाला विचारलं तर वाशिम. या बा वा, लक्षात ठेवा, यवतमाळ, अमरावती, बुलढाणा, अकोला आणि वाशिम. आता यवतमाळ हा इच्छा लक्षात ठेवायचा आहे, सर्वात मोठा जो आहे क्षेत्रफळाने जिल्हा राहणार आहे तो आहे यवतमाळ. आणि सर्वात छोटा जर तुम्हाला विचारलं मित्रांनो तर लक्षात ठेवा वाशिम जिल्हा जो आहे तो अमरावती विभागातला सर्वात लहान जिल्हा जर म्हटलं तो आहे वाशिम. म्हणजे सर्वात मोठा यवतमाळ, सर्वात लहान वाशिम. आणि हा क्रम तुम्हाला बघा खाली खाली उतरता क्रम आपल्याला राहणार आहे. तर प्रश्न तुम्हाला विचारू शकते कोणत्या अँगलना, आपण प्रत्येक अँगल कव्हर करण्याचा प्रयत्न करून राहिलेला आहे. अमरावतीमध्ये जर म्हटलं तर यवतमाळ सर्वात मोठा, सर्वात लहान वाशिम. नागपूरमध्ये आलो तर बघा सर्वात लहान भंडारा, सर्वात मोठा आपल्या इथे गडचिरोली राहणार आहे. लास्ट शेवटचा बघा कोकण. कोकण प्रशासकीय विभागामध्ये मित्रांनो बघा सात आपल्याला जिल्हे जे आहे या प्रशासकीय विभागामध्ये राहणार आहे. कोकणमध्ये जिल्हे विचारले तर सात, कोणते लक्ष द्या इकडे बघा. ट्रिक आहे याची रत्न राय ला सॉरी रत्न राय पाशी, कोणापाशी म्हटलेला रत्न राय पाशी नाणे मुंबईचे. रिपीट म्हणतो बघा काय म्हटलं तुम्हाला, रत्न राय पाशी नाणे मुंबईचे. बघा रत्नावरून पहिला आहे रत्नागिरी, रायवरून लक्षात ठेवा रायगड, पावरून राहणार आहे पालघर, सी वरून लक्षात ठेवा सिंधुदुर्ग, नाणेवरून लक्षात ठेवा ठाणे आणि मुंबईचे वरून तुम्हाला दोन जिल्हे लक्षात ठेवायचे आहे. पहिला आहे मुंबई उपनगर आणि दुसरा आहे मुंबई शहर. लक्षात ठेवा मुंबईचे म्हटलं तर मुंबई उपनगर, मुंबई शहर. ट्रिक होती रत्न राय पाशी नाणे मुंबईचे. वन्सर म्हणतो बघा काय म्हटलेला रत्न राय पाशी नाणे मुंबईचे. सर्वात मोठा बघा कोकणातला सर्वात मोठा जिल्हा क्षेत्रफळाने तो राहणार आहे रत्नागिरी.
आणि सर्वात लहान जर तुम्हाला विचारलं मित्रांनो तर मुंबई शहर जो आहे हा कोकण मधला सर्वात लहान तर जिल्हा आहे, पण महाराष्ट्रातला सर्वात छोटा जर जिल्हा म्हटलं छत्तीस जिल्ह्यापैकी तो सुद्धा आपल्या लक्षात ठेवा मुंबई शहर राहणार आहे. ट्रिक जर म्हटलं रत्न राय पाशी नाणे मुंबईचे. आता बघा एक वेळा सगळ्या ट्रिक रिपीट करतो. पहिल्यांदा औरंगाबाद, बिना औजा उला पाई, ते आठ जिल्हे औरंगाबाद मध्ये राहणार आहे. मग आपण नाशिक, अनाज धुन का, नाशिक मध्ये जिल्हे होते पाच, अनाज धुन का. पुणेमध्ये आलो, पुणेमध्ये होते पाच, P triple S K. Repeat म्हणतो काय P triple S K. तुम्ही नागपूरमध्ये बघा, नागपूरला आहे भगोवा नाचग, सर्वात मोठा भंडारा, सॉरी सर्वात लहान भंडारा, सर्वात मोठा गडचिरोली. अमरावतीमध्ये आपल्याला पाच ट्रिक होती, या बा वा, सर्वात मोठा यवतमाळ, सर्वात लहान वाशिम. आणि बघा कोकणामध्ये जर म्हटलं तुम्हाला सात जिल्हे आपण बघितले होते कोकणामध्ये, ट्रिक होती याची रत्न राय पाशी नाणे मुंबईचे. म्हणजे बघा सर्वात मोठा जर तुम्हाला विचारलं तर रत्नागिरी, आणि सर्वात लहान जर म्हटलं आपल्याला मुंबई शहर, हा सर्वात लहान जिल्हा आपल्या महाराष्ट्रातला सोबत कोकणामधला सुद्धा राहणार आहे. ते लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. या ट्रिक नुसार सर्वात लहान सर्वात मोठा कोणता हे इझिली तुम्हाला डिलीट होते. कारण बघा मित्रांनो छत्तीस जिल्ह्यापैकी प्रत्येक विभागातला सर्वात मोठा आणि सर्वात लहान पाठ करणं पॉसिबल नाहीये. तुम्ही जर या ट्रिकच्या माध्यमातून गेला तुम्हाला कधी जरी प्रश्न आला तरी तुम्ही तो प्रश्न इथून सॉल्व्ह करू शकणार, कधीच तुमचा हा प्रश्न चुकणार नाहीये. म्हणून या पद्धतीनेच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. सहाय प्रशासकीय विभागातले पूर्णच्या पूर्ण जिल्हे जे आपण ते क्षेत्रफळानुसार लावत लावत या ट्रिका तयार केलेल्या आहे. पुढे चला बघा नेक्स्ट लक्षात घ्या आपल्याला. बघा लास्ट वाला आपला स्लाइड, शेवटची स्लाइड आपली राहिलेली आहे बघा इथं. पहिला पॉईंट बघा, सर्वाधिक क्षेत्रफळाने मोठा जो प्रशासकीय विभाग राहणार आहे, क्षेत्रफळाने सर्वात मोठा प्रशासकीय विभाग तो आहे औरंगाबाद, किंवा याला म्हणतो आपण बघा छत्रपती संभाजीनगर, क्षेत्रफळाने सर्वात मोठा. आणि सर्वात कमी क्षेत्रफळ किंवा सर्वात लहान जर म्हटलं आपल्याला क्षेत्रफळ कोणाचं आहे, कोकण. सर्वात मोठा औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, सर्वात लहान कोकण. पुढे बघा सर्वाधिक जिल्हे औरंगाबाद, लक्षात ठेवायचं आठ जिल्हे जे आहे औरंगाबाद मध्ये राहणार आहे. आणि तालुके जरी म्हटलं तरी लक्षात ठेवा औरंगाबाद मध्ये सर्वाधिक तालुके राहणार आहे शहात्तर. याचा अर्थ बघा क्षेत्रफळाने सर्वात मोठा औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, सर्वाधिक जिल्हे असणारा औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर. औरंगाबाद मध्ये सर्वाधिक तालुके लक्षात ठेवा मित्रांनो शहात्तर. आणि सर्वात कमी तालुके जर तुम्हाला विचारलं लक्षात ठेवायचं आहे पन्नास तालुके फक्त आपल्याला कोकणामध्ये आढळत आहे, फक्त पन्नास. म्हणून सर्वाधिक औरंगाबाद शहात्तर, कोकणामध्ये पन्नास. सर्वाधिक जिल्हे औरंगाबाद आठ आणि तीन असे प्रशासकीय विभाग आहे ज्या ठिकाणी पाच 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 जिल्हे आपण बघितले होते, पुणे, नाशिक आणि अमरावती. तिन्ही ठिकाणी जिल्हे जर म्हटलं पाच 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 जिल्हे आपल्याला राहणार आहे. लास्ट आणि शेवटचा पॉईंट बघा, सर्वाधिक लोकसंख्या असणारा प्रशासकीय विभाग, जर असा कोणता प्रशासकीय विभाग आहे तर ज्या प्रशासकीय विभागावर तुम्हाला बघा सर्वात जास्त लोकसंख्या आपल्याला आढळून येत आहे, तर लक्षात ठेवायचं आहे कोकण. कोकण जो प्रशासकीय विभाग आहे या प्रशासकीय विभागामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या राहणार आहे. एक वेळा लक्ष द्या. लास्ट पॉईंट बघा, क्षेत्रफळ सर्वात मोठा औरंगाबाद, सर्वाधिक जिल्हे औरंगाबाद, सर्वाधिक तालुके औरंगाबाद, सर्वात कमी क्षेत्रफळ कोकण, त्यानंतर सर्वात कमी तालुके कोकण. आणि जर लास्ट पॉईंट विचारलं तुम्हाला तर महाराष्ट्रात सर्वाधिक लोकसंख्या कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये राहते, त्याचं उत्तर लक्षात ठेवा, कोकण या प्रशासकीय विभागामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या आहे. तर मित्रांनो या प्रकारे हा आपला टॉपिक इथे कव्हर झालेला आहे. याच्यावर कसाही जरी प्रश्न तुम्हाला विचारला, जिल्हे तालुके तर क्षेत्रफळानुसार क्रम लावा, प्रत्येक प्रशासकीय विभागातला सर्वात मोठा, सर्वात लहान, कोणता जिल्हा आहे, ते क्षेत्रफळ किती आहे, तरी ते प्रश्न तुम्हाला सगळे इथे सॉल्व्ह करता येते. म्हणून बघा तुम्ही जर एंड पर्यंत जाल तर यावरचे आलेले आतापर्यंत कोणतेही प्रश्न बघा, पीवाय पीवाय क्यू आलेले प्रश्न तुम्ही या डाटाच्या आधारे कसाही प्रश्न जरी विचारला तरी मित्रांनो तो आपल्याला सॉल्व्ह करता येते. क्लिअर आहे सगळ्यांना समजलाय? चला, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल किंवा अशीच आणखी व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.